मित्रांनो, ज्या घराच्या अंगणातील तुळशीमध्ये ही एक वस्तू ठेवलेली असते त्या घराकडे लक्ष्मी स्वतः आकर्षित होते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पैसा घराकडे खेचायचा असेल तर तुळशीमध्ये ही एक वस्तू नक्की ठेवा. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या झाडाला अत्यंत पवित्र मानलं जातं. तुळशीच्या झाडामुळे घरात केवळ सकारात्मक ऊर्जाच येत नाही, तर ज्या घरात तुळशीचं झाड आहे त्या घरावर कायम लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहतो. जर तुम्ही तुळशीचं झाड हे तुमच्या घराच्या मध्यभागी ठेवलं तर ते त्यामुळे घरात येणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तसेच अशा काही वस्तू आहेत ज्या वस्तू तुम्ही तुळशीजवळ ठेवल्या तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व प्रकारच्या अडीअडचणी दूर होतात. दुःखापासून तुम्हाला मुक्ती मिळते, घरात सुख शांती येते, तुमची प्रगती होते. तुळशीच्या झाडाला नियमित पाणी घालणं, तुळशीची पूजा करणं हे केवळ अध्यात्माच्या दृष्टीनेच महत्त्वाचं नाही, तर वास्तुशास्त्रानुसार त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होते. वास्तुशास्त्रामध्ये असे काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या तुम्ही तुळशीजवळ ठेवल्यास त्याचा खूपच शुभ प्रभाव हा तुमच्या कुटुंबावर पडतो. अशाच काही गोष्टींबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. शाळीग्राम ठेवा तुळशीमध्ये. तुमच्या तुळशीच्या वृंदावनामध्ये शाळीग्राम ठेवा. शाळीग्रामाला भगवान विष्णू यांचं रूप मानलं जातं. भगवान विष्णू यांना तुळस ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे सदैव भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो. तुळशीमध्ये शाळीग्राम ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जा येते. जर अनेक दिवसांपासून एखादं काम अडकलेलं असेल तर ते पूर्ण होण्याची शक्यता वाढते. घरामध्ये पैसा टिकून राहतो. तुळशीजवळ शाळीग्राम ठेवल्यास तुम्हाला एक महिन्यानंतर हळूहळू घरामध्ये बदल जाणवायला लागतो, असा देखील दावा धर्मशास्त्रामध्ये करण्यात आला आहे. दुसरी वस्तू म्हणजे हळकुंड. तुम्ही ज्या कुंडीमध्ये तुळस लावली आहे त्या कुंडीमध्ये हळद किंवा त्यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. हा उपाय खास करून धन किंवा संपत्ती वाढवण्यासाठी केला जातो. तुळशीच्या कुंडीमध्ये हळकुंड ठेवल्यास घरातील वातावरण स्थिर राहतं. तुळशीला कच्चे दूध अर्पण करा. तुळशीला कच्चे दूध अर्पण केल्यास घरात केवळ सकारात्मक ऊर्जाच वाढत नाही, तर त्यामुळे तुमच्या मनाला शांती मिळते, मानसिक आरोग्य उत्तम राहते, असं वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे. तसेच तुमचं घर एखादं काम अनेक दिवसांपासून अडलं असेल तर ते देखील पूर्ण होतं.
तसेच तुळशीजवळ गोमती चक्र ठेवा. वास्तुशास्त्रामध्ये गोमती चक्राला शुभ आणि शक्तीचं प्रतीक मानलं गेलं आहे. तुळशीजवळ गोमती चक्र ठेवल्याने तुमच्या घरातील धनसंपत्तीमध्ये वाढ होते असं वास्तुशास्त्र सांगतं. ज्या लोकांना कायमच अडचणी येतात अशा लोकांसाठी हा उपाय खूपच प्रभावी असल्याचं वास्तुशास्त्र सांगतं. आता बघू तुळशीच्या जवळ कोणत्या वस्तू ठेवू नयेत असे वास्तुशास्त्रात स्पष्ट सांगितले आहे. या वस्तू तुळशीच्या पवित्रतेला बाधा पोहोचवतात आणि घरात नकारात्मकता वाढवतात असे मानले जाते. तुळशीजवळ ठेवू नयेत अशा वस्तू. कचराकुंडी म्हणजेच डस्टबिन. तुळशीच्या जवळ कचराकुंडी ठेवणे सर्वात अशुभ मानले जाते. याने घरात दारिद्र्य व नकारात्मक ऊर्जा पसरते. बूट, चप्पल व झाडू या अशुद्ध वस्तू असल्याने तुळशीच्या पवित्रतेस बाधा पोहोचते, म्हणून तुळशीच्या जवळ ठेवू नयेत. काटेरी झाडे, कॅक्टस. काटेरी झाडे नकारात्मक ऊर्जा वाढवतात, म्हणून तुळशीजवळ ठेवू नयेत. तसेच शिवलिंग. तुळशी आणि शिवलिंग दोन्ही पूजनीय आहेत, पण एकत्र ठेवू नयेत. या उपायामुळे नकारात्मकता वाढते असे मानले जाते. मांस आणि मद्य. तुळशीच्या आजूबाजूला मांस, मद्य किंवा अन्य अशुद्ध वस्तू ठेवू नयेत. त्यामुळे तुळशीची पवित्रता कमी होते आणि घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुळशीच्या आतील जागा आणि आजूबाजूला नेहमी स्वच्छता ठेवा. तुळशीचे रोप फुलांच्या झाडाजवळ ठेवू शकता, पण निवडुंगाजवळ ठेवू नका. वाळलेले तुळशीचे झाड घरात ठेवू नये, त्याचे विसर्जन करावे आणि या नियमांचे पालन केल्याने घरात चांगली ऊर्जा, सुखसमृद्धी येते असे वास्तुशास्त्र सांगते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.